तर आपल्यासोबत Bachchu Kadu देखील जोडले गेलेले आहेत. Bachchu Kadu, तुम्ही सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन करत होतात. दिव्यांगांचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, या दोघांनाही दिव्यांगांना मानधन मिळावं आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी तुम्ही आंदोलन करताय, त्यावर कोणताच तोडगा निघत नाही. मात्र सरकार जे अंदाज समितीचा कार्यक्रम घेते त्याच्यामध्ये पैशांची उधळपट्टी सुरू आहे.
त्या अर्ध्याधिक समित्या पैसे खासाठी आणि कमिशन खासाठी निर्माण केलेल्या आहेत. आमदाराची व्यवस्था त्याच्यामध्ये होतं. तुम्ही सांगा, आजही दिव्यांगाचे सात महिन्यापासून पैसे भेटले नाही.
हम्म.
विधवा भगिनीचे, एकल महिला आहे विधवा विधवा भगिनी, त्यांचे पैसे तुम्ही टाकत नाहीये. शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बद्दल तुम्ही बोलायला तयार होत नाहीये. आणि रोज दहा आत्महत्या होते, म्हणजे सहा महिन्यात एक हजार लोकांनी गळफास लावून घेतला.
हो.
एका दर्जाच्या शेतकऱ्यांना तर पॉयझन भेटत नाही म्हणून पोटावर ब्लेड कापून मरण पावला. अशा प्रकारची प्रभू रामचंद्राचं नाव घ्यातोय, छत्रपतीचं नाव घ्यातोय आणि रोज अशा पद्धतीचं जर त्याची उधळपट्टी होत असेल तर लोक मतं तर नाही मारणार, पण यांना मारल्याशिवाय नाही राहील, ठोकणार यांना लोक.
Bachchu Kadu, तुम्ही तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन करत होतात, मात्र त्यावर कोणताच तोडगा निघालेला नव्हता. आता जेव्हा ही अशी उधळपट्टी समोर येते तेव्हा राग येत असेल मनामध्ये की आपण ज्या आपण आपल्या रक्ताचं पाणी करतोय, आपण लढतोय आपल्या समाजासाठी, मात्र दुसऱ्या बाजूलाच सरकार जे आहे किंवा हे जे अंदाज समिती आहे ते अशा प्रकारची उधळपट्टी करतात.
काय झालं, भीती राहिली नाही. भीती राहिली का नाही राहिली? एक तर युएम मशीन आहे आणि धर्म आहे, जात आहे, या तीन अफूच्या गोळ्यासोबत ठेवल्यामुळं तुम्ही काही नंगानाच करा, लोक धर्माचा आधार घेऊन, जातीचा आधार घेऊन निवडून येतात आणि त्याच्यामुळं पाच वर्ष काही करायचं आणि वेळेवर जात, धर्म आणि मशीनचा घोळ करून व्यवस्थित प्लॅनिंग करायचं.
हम्म.
भीती कुठं राहिली?
हम्म.
तुम्ही एक सांगा, तुमच्यासारखे माध्यम हे दाखवते तरी बरेच माध्यम ते दाखवत पण नाही आणि त्याच्यामुळे भीती नाही.
हम्म.
आम्ही काही केलं तर शेवटचे पाच दिवस निवडणुकीच्या आमच्या हाती आहे. जाती धर्माच्या नावानं, पैशाच्या ताकदीवर आम्ही हे सगळं जिंकू शकतो. त्यांना सामान्य माणसं काय म्हणेल, लोक काय म्हणेल, हा प्रश्न आता राहिलेला नाही आहे नेत्यांमध्ये, त्याची गरजही राहिली नाही.
हो. नक्कीच बच्चू कडूजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर अनेक मुद्दे राज्यामध्ये आहेत, अनेक जे घटक आहेत ते निधीसाठी किंवा आपल्या मानधनासाठी आंदोलनं करतायत, मागण्या करतायत. एका बाजूला लाडक्या बहिणींचे पैसे जे वाढीव पैशाचे आश्वासन दिलेलं होतं ते मिळालेलं नाहीये. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा असेल, सोबतच दिव्यांगांच्या मानधनाचा मुद्दा असेल, असे अनेक मुद्दे आहेत. मात्र या मुद्द्यांवर कोणताच तोडगा निघत नाही. मात्र दुसऱ्या बाजूलाच अशा प्रकारची उधळपट्टी सुरू आहे.
Zee चोवीस तास.